नमस्कार. ask insurance म्हणजे विमा विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या विशेष विषयावरती गुंतवणूक विषयक आणि विमाविषयक घेऊन येत असतो. आज एक सोपं कॉम्बिनेशन मी आपल्यासमोर मांडतो आहे. या कॉम्बिनेशनमध्ये मी असं म्हणतो आहे की एक स्मार्ट बायर आहे आणि या बायरने जर फक्त वीस हजार रुपये महिन्याला गुंतवणूक केली तर त्या वीस हजारामध्ये कशा पद्धतीने तो या संपूर्ण स्ट्रक्चरमध्ये, तुम्हाला थोडंसं झूम करून बघावं लागेल, या स्ट्रक्चरमध्ये तो आपल्यासाठी एक लाख पंचवीस हजार रुपये महिना मासिक परत घेऊ शकतो जर साठाव्या वर्षीनंतर, आणि त्याचा साधारण दहा लाख रुपयाचा हेल्थ विमा आणि पन्नास लाख रुपयाचा त्याचा टर्म विमा, हे सर्व विमेसुद्धा तो चांगल्या पद्धतीने हाताळू शकतो. म्हणजे एक पन्नास पंचावन्न हजार रुपये ज्याचा पगार आहे किंवा साठ हजार रुपये ज्याचा पगार आहे त्याला वीस हजार रुपये महिना जर त्याने सेव्हिंग केलं म्हणजे thirty percent of his total income, तर त्याला हे शक्य आहे. आणि हे कशा पद्धतीने त्याने करायचं आहे त्याची संपूर्ण मी पंजरी इथे तयार करून दिलेली आहे. तेव्हा आपण याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी मला खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता किंवा याप्रमाणे आपण आपला बजेटिंगसुद्धा करू शकता आणि हे पाहून आपण सहज हे बजेटिंग करू शकाल. यातील जे टर्म विमा आणि जो हेल्थ विमा आहे तो या पद्धतीने कसा घेता येईल त्यासाठीही मी आपली मदत करू शकतो. म्युच्युअल फंडाबद्दल चांगला फंड कसा निवडायचा जेणेकरून आपल्याला हे पैसे अशा पद्धतीने घेता येतील याचाही आपण चांगल्या पद्धतीने विचार करू शकतो. तेव्हा मित्रांनो, आजचं हे कॉम्बिनेशन आपल्याला जरूर आवडेल. आपण या कॉम्बिनेशनसाठी एक लाईक आपला या व्हिडिओच्या खाली करा, या व्हिडिओला शेअर करा आपल्या जास्तीत जास्त तरुण मित्रमंडळींकरता आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.